नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत माहिती आहे का? हा जो मापाचा ब्लाऊज आहे तो जे कस्टमरनं दिलेला आहे तो काय होतो, तो उतरतो आणि समोरच्या बाजूला जरा कटोरीचा भाग जास्त खालच्या साईडला येतो. तर आपल्याला त्यावरती काय पर्याय आहे, तर मी त्यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे की ज्या महिलांचे ब्लाऊजचे शोल्डर उतरते किंवा समोरचा भाग जो आहे तो थोडा जास्त होतो, कटोरीचा आकार जो आहे तो पण जास्त होतो, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कटोरीचा भाग जर जास्त मोठा झाला तर काय करावं, तसेच शोल्डर पण उतरत असेल तर मग काय करावं. तर काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या टिप्साचा आपण पाहूयात. आता हे बघा, मी पूर्ण भाग कटोरीचा तयार करून घेतला आहे. आता आपल्याला ही कटोरी जोडायला घ्यायची आहे. तर आता ही मी कटोरी जोडून घेते. आता दोन्ही साईडचे आपण कटोरी पहिली जोडून घेऊयात आणि नंतर सांगते मी तुम्हाला की काय करायचं याच्यात चेंजेस. आपल्याला मापाचा ब्लाऊज आणि जो मी शिवते त्या ब्लाऊजमध्ये काय फरक आहे, तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवत आहे की आपल्याला काय करायचं आहे. कारण एखाद्या कस्टमर पहिले थोडा जाड असतो, नंतर बारीक होतो, पण मापाचाच ब्लाऊज दिलेला असतो, मग आपल्याला तो ब्लाऊज थोडासा बारीक करायचा असतो, तर मग कशा प्रकारे करायचा तेही आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आता इथं मी 1.5 इंचावर पॉईंट घेतलेला आहे. तर उभाही आता आपल्याला उभा थोडासा कमी करायचा आहे, तर उभा मी इथं 2.75 इंचावर घेतलेला आहे. पहिला टक्स होता तो 3 इंचावर होता, आता इथं मी 2.75 इंचावर केलेला आहे, म्हणजे थोडासा कमी करून घेतलेला आहे. कारण आपल्याला इथं काय करायचं आहे, कटोरीचा भाग थोडासा कमी घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेऊयात जशास तशी. आता क्रॉसपट्टी आपण जशी नेहमीप्रमाणे जोडतो तशीच जोडून घ्यायची. आता दोन्ही आपल्याला बाजूला जशास तशा आपल्याला पहिले क्रॉसपट्टी आणि पॉईंट काढून घ्यायचे. त्यानंतर आता इथं काय करायचं बघा, आता इथं मी टेपाचं मापन दाखवते मी तुम्हाला. हे जे एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होते, शोल्डर वगैरे उतरत असेल तर आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरता वेळेस, तर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ही थोडीशी फिनिशिंग द्यायची असते. त्यानंतर आता इथं आपण पॉईंट टाकतोय, तेवढाच पॉईंट टाकतोय जेवढा पहिल्या कटोरीला टाकलाय तेवढा, आणि क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आपली नेहमी जशी जोडतो तशी. आता पहिल्या बाजूला आपण जशा प्रकारे शिलाई मारल्यात तशाच आपल्याला दुसऱ्याही भागाला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आणि आता इथं आपण आता टेपाच्या सहाय्याने आपण सरळ भाग करून घेऊयात आणि एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घेऊयात.
बघा एकसारखा आलेला आहे हे पण कापड. आता दुसरं आपल्याला काय करायचं आहे बघा इथं. आता हे मापाचा ब्लाऊज आहे. आता याची आपल्याला फक्त कटोरी लहान करायची आणि खालची जी पट्टी आहे ती आहे तशी ठेवायची आपल्याला, जशी आहे तशी. तर मी बघा माप घेतलेलं आहे. आता इथं आपण काय करूयात, कटोरीला गोल आकार देऊन कटोरी कट करून घेऊयात. आता दुसऱ्या भागालाही तसंच करायचं आहे. आता मोजून घेऊयात आपण. बघा भाग कमी झाला का तो हे बघा अशा प्रकारे कमी केलेला आहे मी. आता गळा आहे जो आपला वरचा, तो गळा जशाला तसा ठेवायचा आपल्याला. फक्त कटोरीचा भाग आपल्याला थोडासा अर्ध्या इंचानं किंवा एका इंचानं कमी करायचा आहे. आता इथं दोन्ही भाग मी एकसारखे करून घेते. आता परत एकदा मोजून घेते की व्यवस्थित झालेत का ते. हे तुम्हाला जर शोल्डर उतरत असेल ब्लाऊजला तर हे करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये बदल होईल आणि दुसरा ब्लाऊज जो तुम्ही शिवता तर तो ब्लाऊज उतरणार नाही. आता हा भाग आपला पूर्ण तयार झालेला आहे. बघा समोरचा गळ्याचा भाग दिसताच थोडासा मोठा कमी दिसतोय बघा. आता काय करायचं आहे आपल्याला, आता हे शोल्डर उतरते म्हणून आता आपण इथं एक महत्त्वाची आपल्याला गोष्ट करायची आहे. मागच्या साईडला समोरची बाजू तर आपली झालेली आहे करून. आता इथं काय करूयात आपण, गळ्याला जी आपण रुंदी घेतो गळा रुंदी इथं 5.25 इंचाची आहे, शोल्डर 5.25 इंचाचा आहे, तर आपल्याला इथं गळा रुंदी फक्त 2 इंचाची घ्यायची आहे आणि जो गळ्याला खालच्या साईडला आकार द्यायचा आहे तो डीप द्यायचा आहे. तर मी 2.5 इंचावर पॉईंट घेतला आणि आता अशा प्रकारे गळ्याला आकार देऊन खालची साईड डीप करून घेते आणि वरती जेवढी आहे तेवढीच ठेवायची, म्हणजे 2 इंचावर घेतलेली आहे आपण, कारण हे शोल्डर उतरते म्हणून आपल्याला हा भाग इथं रुंदी आपल्याला थोडीशी कमी करायची आहे. तर वरची साईड आपली जशाच तशी ठेवलेली आहे बघा मी. आता काय करायचं आता आपल्याला हे जोडून घेऊयात आपण. आता इथं पट्टी जोडते वेळेस काय करायचं आहे, आता इथं पट्टी आपण जोडते वेळेस पट्टीला दोन्ही बाजूला जिथं आपण पाटीचे टक्स टाकले तिथं आपल्याला पट्टी थोडीशी दुमडून घ्यायची आहे. ही जी पट्टी लावतोय आपण पाटीची, यानं काय होतं माहिती आहे का, पाठीला फिनिशिंग पण छान येते आणि जो एखाद्या कस्टमरचा पाठीला जो भाग असतो पाठीचा तो उचलला जातो, तर तो यामुळे उचलत नाही. तर तुम्ही शक्यतोवर अशी पट्टी दुमडून घेतली तरी चालते. आता यावरती एक दाबटीप टाकली मी आणि नंतर ही पट्टी अशा प्रकारे जोडून घ्यायची. इथं थोडासा टाका मोठा करून घेते मी, तुरपाई करता येते. आता इथं पण ही पट्टी आपण अशाच प्रकारे थोडी थोडी फोल्ड करून घेतलेली आहे दुमडते वेळेस. आता हे झाला आपला मागचा आणि समोरचा भाग. आता काय करायचं, आता आपल्याला शोल्डर चेक करायचा आहे आणि दोन्ही भाग एकसारखे आलेत का तेही पाहायचं आहे आपल्याला. तर हे बघा अशा प्रकारे मी फोल्ड करते आणि मध्य काढून घेते याचा. आता हे चार भाग वेगवेगळे झालेले आहेत बघा. आता इथं आपल्याला ही जी आपण हुक घर लावायला पट्टी केली आहे, हुक लावायला पट्टी, तर ती पट्टी मी समोर सोडून दिलेली आहे आणि त्यानंतर जी मार्किंग केलेली होती तिथं ती पट्टी ठेवून अशा प्रकारे शोल्डर चेक करत आहे मी. दोन्ही भाग एकसारखे येतील आणि शोल्डर पण उतरणार नाही, त्यामुळे मी अशी चेकिंग करून घेते. आणि इथं आता एक शिलाई मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा जो भाग आहे जोडते वेळेस तो मोंड्याच्या साईडला सोडलेला आहे बघा. तर हा भाग झाला आपला चेक करून. आता ही शिलाई मारून घ्यायची. आता इथे शिलाई मारते वेळेस पण आपल्याला थोडासा गळ्याच्या साईडला भाग जास्त घ्यायचा शिवते वेळेस, थोडासा किंचितसा, म्हणजे काय होईल गळा आपली शोल्डरचा जो भाग आहे थोडासा शिवल्या जाईल आणि तो उतरणार नाही. आता इथेही पहिल्यासारखंच आपल्याला चेक करून घ्यायचा दुसरा भागही. आता हे दोन भाग आपल्याला जोडून घ्यायचेत. इथे पहिल्यासारखंच करायचं. जो जास्त भाग आहे तो पण मी मोंढ्याच्या साईडला सोडून देत आहे. नंतर कटिंग करून तो भाग काढता येतो आपल्याला. इथं पण आता आपण थोडासा गळ्याचा भाग जास्त धरूयात आणि शोल्डरचा भाग आहे तो मोंढ्याकडचा भाग थोडासा कमी धरायचा, म्हणजे गळा आवळला जाईल आणि शोल्डरचा प्रॉब्लेम येणार नाही.
आता झाले आपले दोन्ही भाग एकसारखे. आता एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेते मी. आता गळा जोडून घेते. आता बघा आपले दोन्ही भाग एकसारखे झालेत का ते दिसतच असतील तुम्हाला एकसारखे झालेले. आणि जो मापाचा ब्लाऊज आहे त्यापेक्षा आपला कटोरीचा भाग कमी झाला आहे का तो तोही पाहून घ्यायचा. आणि जो गळा आपण कट केलेला होता तो बरोबर आलेला आहे आणि हा कटोरीचा भाग आपला कमी केलेला आहे आपण. आता हे दोन्ही भाग आपण एकसारखे करून घेतलेत आणि मागचा जो गळा आहे तो जशाच तसा ठेवला आहे. आता आपण पायपिंग करून आता शेवटची आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर हेही खूप महत्त्वाचं आहे. फिटिंग जर चुकली आपली तर पूर्ण ब्लाऊजच चुकतो, त्यामुळे ही पण काळजीच घ्यायची आपल्याला की जेव्हा फिटिंग करतो तेव्हा बरोबर मार्किंग करून घ्यायचा चौकून आणि मगच फिटिंग करायची आणि बाही जोडायची. आता पाठीमागचा भाग आहे आपल्याला अशाच प्रकारे मार्किंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा गळ्याचा भाग कट केला आहे, त्यामुळे कशा प्रकारे फिटिंग करायची ते. आता मी इथं थोडीशी कातर ठेवून दाखवते तुम्हाला आणि इथं मार्किंग करून घ्यायची. आता दोन्ही साईडला मार्किंग झालेली आहे आपली, म्हणजे आपल्या चारही बाजू मार्क करून झाल्यात. आता एकसारख्या आल्यात का ते बघा एकदा पहिले चेक करून घ्या. बघा एकसारख्या मार्क करून झालेल्या आहेत. आता पिनअप करून एक्स्ट्राचं कापड आहे काही निघते का एक्स्ट्राचं कापड ते कट करून घ्यायचं. त्यानंतर जो काखेचा भाग आहे तो पण एकसारखा आहे का, नसेल एकसारखा तर तोही एकसारखा करून घ्यायचा. आणि असा एक्स्ट्राचा कपडा निघालेला कट करून घ्यायचा.
आता काय करायचं, आता आपल्याला आता बाही जोडायची. तर इथं पण एक लक्षात घ्यायचं की बाही ही आपली बरोबर शोल्डरवरच मध्ये आला पाहिजे बाहीचा. ती जर थोडीशी खालीवरी झाली तर आपल्या ब्लाऊजची फिटिंग चुकते आणि शोल्डर उतरतो. अशा प्रकारे बाहीचा मध्य काढून घ्यायचा आणि बाही आता हे मध्ये बरोबर शोल्डरवरती ठेवून चेक करायचं आणि नंतरच बाही शिवायला घ्यायची आपण. आता इथं बाही आपण अशी चेक करूयात. नसेल तुम्हाला असं जमत तर पहिले शोल्डरवरून एक साईड जोडून घ्या, नंतर परत दुसरी साईड जोडायला घ्या, म्हणजे बाही एकसारखी जोडल्या जाईल. आता बघा एकदा तुम्ही व्यवस्थित दोन्ही भाग एकसारखे झालेत का ते. आता दंडघेर चेक करून घेऊयात आणि त्यानंतर मोंढाही चेक करून घ्यायचा. एखादाही भाग कमी जास्त झाला याच्यात तर तो ब्लाऊजची बाही आपली फिरते आणि मग ते आपलं शोल्डर उतरतं.
दुसराही भाग आपल्याला तशाच प्रकारे चेक करून बाही जोडायला घ्यायची.
आता.
आता इथं पण पॉईंट काढून घेतलेला आहे आपण, मध्य तो बरोबर शोल्डरवरतीच घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाह्या आपल्या एकसारख्या जोडल्या जातील. अशा प्रकारे आता आपल्याला ह्या दोन्ही बाह्या चेक करायच्या आहेत की एकसारख्या आलेल्या आहेत का ते, शोल्डर एकसारखं आलेलं आहे का ते. बघा, जेव्हा आपण मार्किंग करतो तेव्हा आपण बरोबर आपल्या बाह्या जोडल्या जातात. आता शेवटची ज्या मार्किंग आपण केलेली आहे ज्या प्रकारे तशीच आपल्याला शेवटची फिटिंग करून 3 ते 4 शिलाई मारून आपला हा ब्लाऊज तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही अशा प्रकारे नवीन जर शिकत असतील तर अशा प्रकारे तुम्ही मार्किंग करून मग ब्लाऊज शिवू शकता. बघा, आता हे शोल्डर पण उतरणार नाही, समोरचा गळाही आपला जास्त होणार नाही, म्हणजे कटोरीचा जो भाग आहे आपला तो जास्त होणार नाही आणि दोन्ही बाजू पण एकसारख्या होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, तसेच काही शिकायची इच्छा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावरती नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.